नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या ymgolden YouTube चॅनलमध्ये. सुनीता मावशी आज बऱ्याच दिवसांनी घरी आल्या. चहा पाणी झालं आणि म्हणाल्या, काय ग लेकी, कुठ कुठे दिसल्या नाहीत आल्यापासून? अहो मावशी, आज सुट्टी ना, त्यामुळे सकाळीच आजीकडे गेलेल्या आहेत मुक्कामाला. धाकटी नाही राहत अजून, रात्रीची तिकडे तिला आणू, पण मोठी राहील. आता दोन दिवस सुट्टी आहे. तर मी म्हटलं, वा, तुझ्याशिवाय राहतात बरे दोघी, रडत नाही का आठवण काढून? मावशी म्हणाल्या. त्यावर ती म्हणाली, मी म्हटलं, नाही हो मावशी, रडतील कशाला, सवय आहे त्यांना असं जायची. अधूनमधून आत्याकडे मामाकडे असं जात असतात त्या. शिवाय सगळीकडे आमच्याकडेही नेह नेहमी येत असल्यामुळे माणसांची सवय आहे त्या दोघींना. हे खरंच ग बाई, माणसं येत जात असली, नातेवाईक असेल तरच मुलांना सवय होते माणसात मिसळायची, ॲडजस्ट करायची. नाहीतर आत्ताची मुलं बघ, एकुलती एक असतात. आई बाप आणि मुलं यापलीकडे विश्व नाही. वर्षातून चार वेळा फार तर ते भेटणार. कशी ग ही मुलं ॲडजस्ट व्हायला शिकणार? नातेवाईकाशी, कुटुंबाशी कशी याची नाती जोडली राहणार ग? मावशी थोडंसं भावूक होऊन म्हणाल्या. काय झालं मावशी, अचानक एवढ्या अस्वस्थ का झालात? मी विचारलं. तशी मावशी म्हणाल्या, काय सांगू तुला, लेकीकडे जयश्रीकडे गेले होते. थोडे दिवस पुण्यात असते ना ती, तिला इकडे यायला वेळ नाही, सुट्टी नाही, म्हणून म्हटलं आपणच जावं आणि गेले. जावई आणि ती दोघेही नोकरी करतात, उत्तम पगार आहेत दोघांनाही. लग्नाला आता दहा वर्ष झाली. तिला म्हटलं, काय ग, तुझी तिशी आली, काही पुढचा विचार करताय का नाही तुम्ही? तसं तिने जे उत्तर मला दिलं त्याने थक्कच झाले. म्हणाली, आई, आम्ही दोघांनी ठरवली की मूल वगैरे नको. त्यासाठी लागणारा वेळ घ्यायला माझ्याकडे वेळ नाही. मला माझं करिअर आहे. आता एवढं चांगलं जर पगार असलेली नोकरी सोडली तर किती नुकसान होईल आमचं. मी, अगं पण बाळ एकदा दोन वर्षाचं झालं की कर ना पुन्हा नोकरी. आणि आम्ही आहोत की बाळाला सांभाळायला. मी आणि तुझे बाबा आहोत, तुझे सासू सासरे आहेत. आलटून पालटून येऊन राहून आम्ही इथे जमेल ग, काही काळजी करू नको. सुनीता मावशी म्हणाल्या. छे ग आई, तू उगाच काही सांगू नकोस. एवढी पाच वर्ष गप्प घ्यायची म्हणजे माझ्या जॉब प्रोफाईलवर परिणाम होईल. आता पुन्हा जॉब मिळाला तरी त्या मानाने पॅकेज कमी मिळेल आणि एवढं नुकसान करून नाही हा घेणार मी. मी एवढं शिकले ते काय उगेच का? मला नाही जमणार हे मूलबाळ वगैरे. आणि तुझ्या जावयालाही हे पटतंय. नेहा म्हणाली.
आणि पुढे जाऊन आम्हाला मुलं असावा असं वाटलं तर काय कराल गं? मावशीने विचारलं. त्यावर जयश्री पटकन म्हणाली, अगं त्यात काय, कधी असं वाटलं ना तर अनाथ आश्रम जायचं, तिकडे खूप मुलं असतात, त्यांच्यात दिवस घालवायचा, बरं वाटेल त्यांनाही, नाहीतर त्यांना कोण असतं, त्यांना घ्यायचे पैसे संस्थेला मदत म्हणून. अगं मग तुम्हाला त्या मुलांबद्दल आपुलकी असेल तर त्यापैकी एखादा मूल दत्तक घ्या, त्यात संगोपन करा की आम्हाला तेही चालेल, मावशी म्हणाल्या. त्यावर जयश्री म्हणाली, छे ग आई, घरात मूल आलं की पुन्हा मी अडकेल. आणि आजकाल आपल्या मुलाला चांगले शिक्षण, आयुष्य द्यायचे म्हणजे किती खर्च होतो माहीत नाही का तुला? आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्हाला म्हातारपणी कोणी आधार नसेल म्हणून बाळ पाहिजे, तर असलेले मुलं तरी कुठे बघतात आजकाल पालकांना. हे सगळं ऐकून मी थक्कच झाले होते. मावशींना थोडे शांत करण्यासाठी मी म्हणाले, मावशी ठीक आहे ना, आता त्यांनी असं ठरवलं म्हटल्यावर तुम्ही काय करणार, जास्त विचार करू नका. त्यावर मावशी म्हणाल्या, अगं कसं विचार करू नको सांग, पैसा इतका महत्वाचा असतो का ग आयुष्यात? एक कुटुंब म्हणून राहताना आपण किती विचार करतो घरातल्या सगळ्यांचा. एक मूल घरात असणं ही केवढी मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे, हे कसं कळत नाही ग यांना? स्त्री म्हणून आपल्याला काही भावना असतात ना. एक मूल आयुष्यभर नवरा बायकोच्या नात्याला घट्ट करायला मदत करत करतं, काही अपवाद वगळता अख्ख्या कुटुंबाला जवळ आणतं. एक मूल आजवर आपल्या मुलांसाठी एवढा स्वस्त खाल्ल्यानंतर आता त्यांच्या मुलाबाळांमध्ये रंगून जावा असं कोणत्या आईबापाला नाही वाटणार सांग. आधीच एकुलती एक मुलं आमची, त्यांना पुढे न भावंड नातेवाईक जे आहेत त्यांच्याशी यांना संपर्क ठेवून राहायची आवड आणि वेळ तितकंच. आम्ही आहोत तोवर लोक येऊन जाऊन तरी आहेत, आमच्या मागे हे होणार नाही माहीत आहे आम्हाला. मग पुढे जाऊन स्वतःच म्हणून कोणी नको का ग यांना? आणि काही मुलांनी आपल्या आईवडिलांना टाकलं म्हणजे सगळीच टाकतील असं नाही. आपण मोकळं का व्हायचं? शेवटी जे समोर दिसतं ना तेच मुलं करतात. त्यामुळे आपण त्यांच्यासमोर चांगल्या गोष्टी आणल्या तर तीही त्याच शिक शिक शिकतील नाही का? सारासार विवेक बुद्धी.
वापरून विचार करणारी पिढी आपण निर्माण करू शकतो. आणि असं मुलांमध्ये जाऊन बालपण अनुभव वाटल्यावर अनाथाश्रमात जाऊन पैसे फेकायला तो काय शॉपिंग मॉल आहे का ग? दिले पैसे, घेतली माया प्रेम विकत. सध्या एक एकटी असलेल्या मुलांना पुढे मा मावशी, काका, आत्या ही नाती तरी माहिती असतील का ग? सख्या आजी आजोबा पण कुठेतरी एक टोकाला आणि ही मुलं दुसऱ्या टोकाला राहत असताना कसे काय बंध निर्माण होणार ह्यांच्यात? आपुलकी, प्रेम, स्नेह सगळं हळूहळू विसरणार का आपण? प्रत्येक सुट्टीत अशा नातेवाईकांकडे जाऊन करायची मज्जा माहीतच नसेल ना पुढच्या पिढीला? आजवरची मुलं प्रत्येक वेळी नातेवाईकांकडे जात आली आणि काही ना काही शिकत आली. प्रत्येक गोष्ट वाटून घेणं असेल, त्यात ऍडजस्ट करणं, माणसाशी जुळवून घेणं, जाऊ तिथल्या वातावरणाशी जुळवून घेणं, तिथल्या खात प्रकारांशी जुळवून घेणं, थोडक्यात काय, ज्या ठिकाणी जाऊ तिथे तसतसं राहायला शिकणं. हे वेगळं शिकावं नाही लागलं आजवरच्या मुलांना. पण आता सगळंच बदलत चाललंय गं. आधीच एकटे म्हणून लाडकी असतात ही मुलं, सगळं मनासारखं करतात आमच्यासारखे पालक एकच मूल म्हणून, आणि त्यामुळेच असेल का गं वाढत ही अशी प्रकृती? कशातच बांधून घ्यायची सवय नसल्यामुळे पैसा म्हणजे सर्वस्व असतं का गं? उद्या आपली माणसं उपयोगी पडतील का नुसता पैसा? का गं समजत नाही या मुलांना हे? खरं तर माझ्या लेकीला कसं समजत नाही याचं जास्त आश्चर्य वाटलं मला. स्त्री पुरुष समानतेची भ्रामक गोष्टी किती वाहते ही पिढी. कसली समानता गं? आणि खरं तर पुरुषापेक्षा कितीतरी पटीने अधिकार कणखर असतो. आपण सृजनाचं वरदान आहे आपल्याकडे. एखादी स्त्री जेवढ्या खंबीरपणे घर सांभाळते ते एखाद्या पुरुषाला नाही जमणार कदाचित. स्त्री आहे म्हणून निर्माण आहे अख्खा कुटुंब व्यवस्था आहे आणि आपल्या या ताकदीने आपण सगळं जग बांधून ठेवू शकतो. फक्त आपल्यातली माया आणि प्रेम जागृत असेल तरी. आणि आपल्या या ताकदीलाच आपण आपला कमकुवतपणा समजायची चूक करायची का? प्रत्येक गोष्टीत खेर वागायचं का? आणि तेही किती दिवस जमेल? असं असेल तर लग्न तरी का करायचं? जगा की स्वच्छ. फक्त ज्यावेळी खरंच आपलं कोणी असावा असं वाटायची वेळ येईल त्यावेळी कोणीच नाही आपलं म्हणून रडू नका म्हणजे झालं. सुनीता मावशी भडाभड बोलत होत्या. डोळ्यातून सरासर पाण्याच्या धारा वाहत होत्या आणि मी मात्र त्यांच्यासमोर सूत्र होऊन बसले होते.